श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जप कसा करावा जेणेकरून आपल्याला जप किंवा नामस्मरणाचे फळ मिळेल. चुकूनही या काही चुका आहेत त्या करू नका. या चुका कळत न कळत केल्यामुळे तुम्हाला नामस्मरणाचे जपाचे फळ मिळणार नाही. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व माहिती तुमच्यापर्यंत निश्चित येईल. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. 1 नंबर, बाथरूममध्ये असताना किंवा शौचालयात असताना कधीही देवाचा जप करू नये. 2, आपली जपमाळ कोणालाही दिसू देऊ नका. 3, जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण घ्यावे. 4, जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. बरेच जण जप करतात, पण जर तो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचे फळ आपल्याला पूर्णपणे मिळते. म्हणजे नामस्मरण करताना देखील विशिष्ट वेळी विशिष्ट ठिकाणी आपले मन स्वच्छ असतानाच केले तर त्याचे फळ अतिशय चांगले मिळते असे म्हटले जाते. काम करताना, झोपताना, उठताना, बसताना नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता. देवाने दिलेली अमूल्य अशी देणगी आहे की ज्याच्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्वच समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्णतः सुखी होतो. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला हरवू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केले तर आपल्याला त्याचे फळ अगदी पूर्णपणे मिळते. नामस्मरण करण्यासाठी, जप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत जे गरजेचे आहेत, ज्यामुळे आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळते, तर ते नियम आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहितीचा अतिशय छान असा उपयोग होईल आणि तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण पुण्य मिळेल. तुमची देखील सर्व संकटे नष्ट होतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे त्या लोकांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल. कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या इष्टदेवतेचे नाव लिहायला विसरू नका, तसेच श्री स्वामी समर्थ महाराज की जय असेही लिहायला विसरू नका.
प्रथम पाहूया, जपमाळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श कधीही करू नये. 2. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणीच ठेवावी. 3. कुठून जरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना, स्नान केलेले नसताना चुकूनही जपमाळेला स्पर्श करू नये. आता जप करण्याची विशिष्ट अशी पद्धत जी आहे ती आपण पाहूया. शास्त्रानिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या साह्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप, त्याचे फायदे आपण पाहूया. उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. म्हणजे जप करताना आपल्या हातावर आणि जपमाळेवर काहीतरी कापड झाकून ठेवावे, त्यामुळे तो जप अतिशय प्रभावी होतो. अंगठ्याच्या साह्याने जप केल्याने मोक्षप्राप्ती होते. तर्जनीने जप केल्याने शत्रुनाश होतो. मध्यमेने जप केल्याने धनप्राप्ती होते. अनामिकेने जप केल्याने शांती प्राप्त होते आणि करांगुळीने जप केल्याने सुंदरता प्राप्त होते. जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जप पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. जपाची शास्त्रीय पद्धत कोणती आहे ती आपण जाणून घेऊया. मधल्या बोटाच्या मधल्या पेऱ्यावर मणी आणून त्यावर अंगठ्याने दाब देऊन मणी शरीराच्या दिशेने ओढणे. या प्रक्रियेमध्ये विद्युत शक्तीची निर्मिती होते. अंगुष्ठ मध्यमा, अंगुष्ठ मध्यमा. आता हे पाहूया आपण नक्की काय आहे. आता पहा, अंगुष्ठ मध्यमा म्हणजे योगासर्व सिद्धिप्रसादने, योगसर्व सिद्धिप्रसादने मंत्र महार्णव. अंगठा व मध्यमेने जप केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे, यामुळे जप केल्याचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळते, अन्यथा ते जप केल्याचे पूर्ण पूर्ण पुण्य आकाशात जाते. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता ताम्हणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डबीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी. जपमाळ कशी असावी ते जाणून घेऊया. 1. रुद्राक्ष मनोरथ पूर्ण करणारे. पोवळे विपुल संपत्ती प्रद स्फटिक.
तसेच सौभाग्यप्रद अशी असावी. प्रत्येक मणी तांब्याच्या तारेत अंतर जोडून गुंफलेले असावेत किंवा गाठ नसलेल्या धाग्यात असावेत. 3. मणी फार बारीक अथवा मोठेही नसावेत. 4. प्रत्येक मणी बोटाने सहज ओढता येईल असा असावा. 5. सर्वसामान्य जपमाळेत 108 मणी असतात. मध्यभागी मोठा मणी मेरुमणी असतो. जपमाळेतील 108 मणी. विद्युतशास्त्रात 108 या अंकाचा खुलासा मिळतो. 108 हा अंक स्थिरांक मूल्य आहे. द्रावणातून चांदी मुक्त करण्यासाठी जी विद्युतशक्ती उपयोगात येते त्या विद्युतशक्तीचे हे माप आहे. या मापाला फॅरडे असेही म्हणतात. 6. प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरवावी व जप करावा. जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप केला तर तो अतिशय फायदेशीर ठरतो. कारण ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जप करणाऱ्याचे मन अतिशय शुद्ध असते, पवित्र असते आणि दैविक शक्ती देखील जागृत असतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो. 7. जपमाळ सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी. कारण आपण प्रभावशाली मंत्रांचा जप त्या जपमाळेवर करत असतो. त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील काळजी घेणं, ती स्वच्छ ठेवणं तितकंच गरजेचं आहे. 8. जपाकरता गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं. म्हणून जपमाळ आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणालाही ती सहजरित्या दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून ती कोणाला दिसणार नाही, कोणाच्या नजरेत सहज पडणार नाही अशा ठिकाणी ठेवू शकता. 9. माळेकडे अवधान न जाता म्हणजे लक्ष न जाता त्या माळेतील मणी सहज सरकवता येतील असे असावेत. माळेतील मणी खेळते असावेत, म्हणजेच जप करताना आपल्याला सहजरित्या ते खाली सरकवता येतील असे असावेत. 10. माळ तुटली फुटलेली नसावी. 11. मधल्या बोटाच्या पेऱ्यावर माळ ठेवून अंगठ्याच्या टोकाने मणी सरकवावेत. सवयीने ते अंगवळणी पडते. जर तुम्ही दररोज जप करत असाल तर या गोष्टीची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो.
12. माळेत 108 मणी असले तरी ती संख्या 100 अशीच धरावी. 13. मेरुमण्यापासून जपाचा प्रारंभ करावा. मेरुमणी उल्लंघू नये. माळेचा तो 109वा मणी असतो. 14. जप झाल्यानंतर माळ पोथीत अथवा पांढऱ्या कपड्याच्या पिशवीत ठेवावी. पिशवी लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणालाही दिसू नये अशीच ठेवली पाहिजे. त्या माळेमध्ये सामावलेली शक्ती, त्याचप्रमाणे मंत्र शक्ती तशीच सामावून राहते. ती इतरांच्या नजरेस पडत नाही. 15. जर तुम्ही बाथरूमला गेला असाल, बाथरूममध्ये आंघोळ करत असाल तर देवी माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये. देवी माता लक्ष्मी अशा माणसावर कोपते, कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो. राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये लक्ष्मी मातेचे कधीही नाव घेऊ नये किंवा नामस्मरण कधीही करू नये. 16. आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवा किंवा लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील अशा ठिकाणी चुकूनही ठेवू नका. जपमाळीचे पावित्र्य टिकवून राहिले पाहिजे, म्हणजेच ज्याच्यावर आपण केलेला जप हा फलद्रूप होतो. जप केल्याने आपल्याला जे समाधान मिळते, मातीमध्ये जी सात्विकता असते ती टिकवून राहिली पाहिजे. म्हणून जपमाळेला तितके इकडे तिकडे कुठेही ठेवू नका. ती देवाच्या शेजारीच ठेवा किंवा मग देवाच्या आसनाखाली, म्हणजेच तुम्ही जर देवघराला ड्रॉवर असेल तर तिथे देखील ठेवू शकता. परंतु उगीच इकडे तिकडे भिंतीला अडकवून अस्वच्छ ठिकाणी ती ठेवू नका. धर्मशास्त्रानुसार जप करण्यासाठी जी माळ उपयोगात आणली जाते त्यामध्ये 108 मणी असतात. माळेमध्ये 108 मणी का असतात यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. माळ रुद्राक्ष, तुळस, स्फटिक किंवा मोत्याने बनवलेली असते. या माळांमध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य देखील सिद्ध होते. आता तुळशीची माळ आपण पाहूया. ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय भगवान राम आणि श्री कृष्णांच्या मंत्राचा जप करण्यासाठी तुळशीचे माळ वापरणे अतिशय चांगले आणि शुभ फलदायी असे समजले जाते. कारण धार्मिक ग्रंथानुसार भगवान श्री राम आणि श्री कृष्ण हे दोघेही विष्णूंचेच अवतार आहेत.
पुढील माळ स्फटिकाची माळ. स्फटिकाची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्रांचा जपासाठी वापरली जाते. याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या मंत्रोच्चारासाठीही स्फटिकाचे मणी किंवा स्फटिकाची माळ वापरली जाते. पुढील माळ जी आहे ती आहे रुद्राक्षाची माळ. रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवांचा जप करणे खूप शुभ मानले जाते, कारण रुद्राक्ष हे भगवान शंकरांचे रूप आहे. या माळेने महामृत्युंजय आणि लघुमृत्युंजय मंत्राचा जप करावा. रुद्राक्ष माळेत 108 मणी असतात. या 108 मण्यांचं धार्मिक महत्त्व खूप आहे. पुढील माळ जी आहे ती कमळगट्ट्याची माळ. ही माळ माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्रासाठी वापरली जाते. कमलगट्टा जपमाळेतही 108च मणी असतात. देवांच्या स्मरणासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय असून पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानतात. जपासाठी माळेची आवश्यकता असते आणि याशिवाय मंत्रजपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवांचे प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म किटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचवतो. शास्त्रामध्ये सांगितले आहे की देवाच्या पूजेसाठी आसन खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे. याच प्रकारे माळेशिवाय संख्याहीन केल्या गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. यामुळे जप करताना माळ आवश्यक आहे. जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते. यासाठी माळेचा उपयोग केला जातो. माळेमध्ये फक्त 108 मणी का असतात याचे कारण आपण जाणून घेऊया. याची वेगवेगळी अशी कारणे आहेत, ती आपण पाहणार आहोत. 1. शास्त्रामध्ये सांगितले आहे की या श्लोकानुसार एक सामान्य पूर्ण रूपाने स्वस्थ व्यक्ती दिवसभरात जेवढ्या वेळेस श्वास घेतो त्याच्याशीच माळेच्या मण्यांची संख्या 108चा संबंध आहे. सामान्यतः 24 तासांमध्ये व्यक्ती 21,600 वेळेस श्वास घेतो. दिवसातील 24 तासामधील 12 तास दैनिक कार्यामध्ये व्यतीत होतात आणि शिल्लक 12 तासांमध्ये व्यक्ती 10,800 वेळेस श्वास घेतो. याच काळामध्ये देवी देवतांचे ध्यान करणे आवश्यक आहे. शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वास घेताना म्हणजेच पूजेसाठी निश्चित केलेल्या 12 तासांमध्ये 10,800 वेळेस परमेश्वराचे ध्यान करणे आवश्यक आहे, परंतु हे शक्य नाही. यासाठी 10,800 वेळेस श्वास घेण्याच्या संख्येमधून शेवटचे 2 शून्य काढून जपासाठी 108 संख्या ठरवलेली आहे. या संख्येच्या आधारावर जपाच्या माळेचा 108 मणी असतात. जपाच्या माळेमध्ये 108 मणी असतात. अशा प्रकारे जपमाळेची काळजी जर तुम्ही घेतली तर निश्चितच तुम्हाला जप केल्याची पूर्ण फळ मिळेल. तुमचा जप फलदायी ठरेल आणि तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण होतील. व्हिडिओ निश्चित तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असेही लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.